मराठवाड्यात पिशोर हे गाव लाकडी बैलगाडीसाठी प्रसिद्ध आहे. पिशोरमध्ये लाकडी बैलगाडी तयार करण्याच्या अनेक वखारी होत्या, पण आज घडीला 2 ते 3च वखारी पिशोरमध्ये शिल्लक आहेत. त्याचे कारण शेती कामासाठी बळीराजाकडून वापरण्यात येणाऱ्या लाकडी शेती अवजारांना लोखंडी अवजारांनी हद्दपार केलंय. त्यामुळे पारंपरिक सुतार व्यवसायाला ग्रहण लागलंय. शेतीच्या आधुनिकीकरणाने शेतकऱ्यांचा कल ट्रॅक्टर व इतर यंत्राकडे वळल्याने शेकडो वर्षाची परंपरा असलेली लाकडी बैलगाडी दुर्लक्षित होत आहे. अनेक वर्षापासून या व्यवसायावर आपल्या कुटुंबाची गुजराण करणारा सुतार समाज इतर व्यवसाय करण्याकडे वळत असल्याचं चित्र ग्रामीण भागात दिसून येत आहे. याबाबत कारागीर कृष्णा जाधव यांनी सांगितलंय की आम्ही गेल्या अनेक वर्षापासून बैलगाडी बनवण्याचं काम करतो. 10 वर्षापूर्वी दसरा दिवाळी हंगामात आम्ही किमान 70 ते 80 बैलगाड्या विक्री करायचो. त्यावेळी बैलगाडी ओढण्याची ओढ शेतकऱ्यांना असायची, परंतु मागील काही वर्षापासून लाकडी बैलगाडीपेक्षा लोखंडी गाडीकडे शेतकऱ्यांचा कल आहे. लाकडी बैलगाडी लोखंडी बैलगाडीपेक्षाही मजबूत असते, परंतु आजच्या घडीला सर्व शेतकरी लोखंडी अवजारांकडे वळल्याने आमच्या सुतार समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. मला 2010 नंतर थेट 2016 मध्येच लाकडी बैलगाडी तयार करण्याची ऑर्डर मिळाली. त्यासाठी मला कारागीर मिळणं मुश्किल झालं होतं. त्यानंतर 2024 मध्ये मला फुलंब्री येथील 2 व राजूर येथील 1 अशा 3 लाकडी गाड्यांची ऑर्डर मिळाली. त्याचा मला खूप आनंद आहे की आजही लाकडी गाड्यांची आवड काही लोकांना आहे. पण एक खंत राहतेच की कोणत्याही राजकीय पक्षाने अथवा नेत्यांनी सुतार समाजाला कुठलीही सवलत देण्याचा शब्द देखील आजपर्यंत काढलेला नाही. पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुतार समाजासाठी PM Vishwakarma योजना देशात लागू केल्याने आमच्या व इतर समाज बांधवांना याचा काहीतरी फायदा होईल. फुलंब्री येथील शेतकऱ्यांनी आज लाकडी गाडी खरेदी केली याचा आनंद आहे. पारंपरिक सुतारी काम करणाऱ्या समाज बांधवांना रोजंदारी मिळत नसल्याने आपला व्यवसाय बंद करावा लागत आहे. त्यामुळे बोटावर मोजण्या इतकेच सुतार व्यावसायिक उरले आहेत, अशी खंत सुद्धा कृष्णा जाधव यांनी बोलून दाखवली. शिवशाही विशेष वृत्त, मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
माझं नाव कृष्णा गंगाराम जाधव. व्यवसाय माझा सुतारी आणि जात बी सुतार. माझा व्यवसाय बैलगाडी बनवण्याचा व्यवसाय आहे. आता बऱ्याच वर्षापासून माझी जिंदगी झाली 60 वर्षाची, तेव्हापासून मी हाच उद्योग करतो, सुतारी धंदा. त्याच्यामध्ये बैलगाडीचं भरपूर मागणी होती आमच्याकडे, लाकडी बैलगाडीची. तर आम्ही 60-70 गाडी बनवत होतो दर सालाला. पण आता मध्ये मध्ये लोखंडी निघलं. लोखंडीला जास्त म्हणजे जास्त ऑर्डर लोखंडीच्या यायला लागली. पण आता पुन्हा लाकडीवर आले लोक. आता भरपूर मागणी लाकडीची आहे.
भरपूर ऑर्डर येऊ राहिले आता. 2-4 2-4 चालू राहत्या. त्याच्या लाकडीमुळे आमचा व्यवसाय चांगला चालू आहे आणि आमचा उदरनिर्वाह होऊ राहिला याच्यामुळे. आणि दोन मजूर बी लावून त्यांचं बी पोट धकू राहिलं आणि आमचं बी पोट धकू राहिलं. हा चांगला धंदा आहे, पण याला मेहनत लई, मेहनत इतकी अतोनात मेहनत आहे.
नाव भगवान अंबादास जाधव, पळशी बुद्रुक. 25 वर्षापासून मी पिशोर या गावी 6 किलोमीटर पळशीहून पिशोरला कृष्णा मिस्त्री यांच्याकडं, आपले काकाच होते, त्यांच्याकडे कामासाठी येत राहे. परत तिथून आणि शेतकरी लोकांचं जास्त करून लाकडीवरती भावना जास्त असल्यामुळं लाकडी कळ मागणी होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.